करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
जसं आमच्या जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजींनी उल्लेख केला की आजची ही पत्रकार परिषद देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या अकरा वर्षाच्या पूर्ण कारकिर्दीवर एकत्रित प्रकाश टाकण्यासाठी आणि भारत देश म्हणून आपण कसे बदलत चाललेलो आहोत, महासत्तेच्या दिशेने कशी आपली वाटचाल सुरू आहे, या सगळ्या गोष्टीवर प्रकाश टाकण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. मोदी साहेबांचे अकरा वर्ष हे विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प ते सिद्धी या मंत्राने हा कालखंड ओळखला ओळखला जाणार आहे. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, सव्वीस अकराचा हल्ला असो की मुंबईमध्ये असंख्य बॉम्बब्लास्ट जेव्हा व्हायचे तेव्हा आपण सगळेजण सामान्य नागरिक म्हणून अरे इसका तो हमको आदत लग गया है असं बोलून आपण पुढचं आयुष्य पुढे जगायला सुरू करायचं. पण आज ऑपरेशन सिंदूरच्या नंतर आपल्या भारताकडे पाकिस्तान असो किंवा अतिरेकी कारवाया करणाऱ्या कोणीही संघटना असो, कोणीही वाकड्या नजरेने पाहिलं तर जसा तसं उत्तर किंबहुना त्यांच्या सगळ्याचे सगळे नीव हलवण्याची जी क्षमता किंवा ताकद आज आपल्या भारतामध्ये आहे, अशा पद्धतीची प्रतिमा आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेली आहे. कुठलीही मोठी योजना जाहीर करायची तेव्हा आपण फक्त योजनाचे पैसे कधी येणार किंवा योजनाचे पैसे ह्या पक्षाने खाल्ले, त्या मंत्र्यांनी खाल्ले असं फक्त आपण ऐकत बसायचं. पण मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये डायरेक्ट ट्रान्सफर म्हणजे योजनाचे पैसे हे थेट अकाउंटमध्ये येण्याची जे काही अनुभव शेतकऱ्यांना, कामगारांना, महिला भगिनींना आणि असंख्य विविध योजनाच्या अंतर्गत असलेल्या वर्गाला जो अनुभव घ्यायला मिळालेला आहे तो आपल्या भारत देशाने दोन हजार चौदाच्या अगोदर कधीही बघितलेला नव्हता. असंख्य महत्त्वाच्या योजना महिला माता भगिनींसाठी, शेतकऱ्यांसाठी. आज आपल्या देशातला शेतकरी सक्षम झाला पाहिजे, आर्थिक समृद्ध झाला पाहिजे, यासाठी महत्त्वाच्या योजना आज मोदीजींच्या सरकारच्या अंतर्गत आज सुरू आहे आणि ते यशस्वी पद्धतीने पार पडत आहे. मला आठवतं की कोविडच्या काळात जेव्हा आपल्या हातात एकही रुपया नव्हता तेव्हा आमच्या शेतकऱ्यांच्या बांधवांकडे शेतकरी सन्मान निधीच्या निमित्ताने केंद्र सरकारच्या सहा हजार म्हणजे प्रत्येकी दोन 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 हजारचे हप्ते कोरोनाच्या काळात, अन्य वेळी तर सुरूच होतं, पण कोरोनाच्या काळात ह्याच मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी सुरू ठेवले. गोरगरीब लोकांना जेव्हा कोरोनाच्या काळात आणि अन्य संकटामध्ये जेव्हा अन्न आणि धान्याची प्रश्नचिन्ह निर्माण झाला तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सामान्य जनतेपर्यंत मोफत अन्न देण्याचा निर्णय, क्रांतिकारी निर्णय हा आदरणीय मोदीजींच्याच माध्यमातून झालेला आहे. आणि म्हणून असंख्य असे महत्त्वाचे मुद्दे किंवा असंख्य प्रश्न ज्या देशासमोर होते, ज्याच्याबद्दल आपण फक्त चर्चा करत राहायचो, मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला सुटताना दिसलेले आहे. आज ज्या पद्धतीने विविध क्षेत्रामध्ये आपण विकास होत असताना दिसतोय, आज <clears throat> रोजगार या क्षेत्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज वाढ होत असताना दिसतंय, मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या उपलब्ध आहेत, नवीन नवीन उद्योगधंदे हे आपल्या भारताकडे येत आहेत. आज आधुनिकतेच्या बाबतीमध्ये आपला भारत देश हा अन्य देशांच्या तुलनेत आणि स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेला आहे. आज फेसबुक असो, ॲपल असो, मोठ्यातली मोठी कंपनी त्यांना आपला कारखाना लावायचा असेल तर अमेरिकेच्या अगोदर आता भारताचा विचार करतात. हीच आपल्या मोदीजींनी कमवलेली विश्वासार्हता आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या जे अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये समाजाचा असा कुठलाच घटक नाही ज्याच्या मन जिंकण्याचं काम आदरणीय मोदीजींनी केलेलं नाही. प्रत्येक प्रत्येक वर्गाला न्याय कसा द्यायचा, प्रत्येकाला बरोबर घेऊन कसं चालायचं हे आदरणीय मोदीजींनी आपल्या अकरा वर्षा कारकिर्दीमध्ये अतिशय यशस्वी पद्धतीने चालले केलेलं आहे. आपल्या कोकणाच्या दृष्टिकोनातून अगर आपण विचार केला तर प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना असो किंवा बंदरेच्या माध्यमातून आपल्या किनारपट्टीचा विकास असो, या आर्थिक बजेटमध्ये म्हणजे युनियन बजेटमध्ये अर्थसंकल्पामध्ये पंचवीस हजार कोटी समुद्र किनाऱ्याच्या विकासासाठी मोदी सरकारने तरतूद करून ठेवलेली आहे. सागरमालासारखे असंख्य महत्त्वाच्या योजना ज्याच्यामुळे आपला पूर्ण किनारपट्टी आज मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होत असताना आपल्याला दिसतंय. म्हणजे म्हणून तुम्हाला सांगितलं, कुठला असा एक क्षेत्र नाही <clears throat> ज्याच्यामध्ये मोदीजींनी आपल्याला समाधान दिलेलं नाही. व्यापारी वर्गामध्ये पण जी एस टीच्या संदर्भात निर्णय असो, असंख्य महत्त्वाचे निर्णय घेऊन आपल्या सामान्य व्यक्तीला आर्थिक समृद्ध आणि आधार देण्याचं काम आदरणीय मोदीजींच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणूनच मोदीजींचे अकरा वर्षचा जो प्रवास हा प्रत्येक भारतीयासाठी अभिमान वाटण्यासारखा आहे. आपण आज भारतामध्ये राहणं हे आपल्यासाठी जे कौतुकाची जी बाब झालेली आहे, आज आम्ही मंत्री म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा दुसऱ्या अन्य देशांमध्ये जातो आणि आज तिकडचे जे अँबॅसेडर आहेत, दूत आहेत, ते जेव्हा आम्हाला भारताच्या बदललेल्या प्रतिमेबद्दल बोलतात की दोन हजार चौदा अगोदर जेव्हा पंतप्रधानांबद्दल, तेव्हाच्या पंतप्रधानांबद्दल होणारी चर्चा आणि आत्ताच्या आमच्या मोदीजींबद्दल होणारी चर्चा ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. हा अनुभव तेच स्वतः आपल्या लोकांना सांगतात. आणि म्हणून आमचा भारत देश हा तरुणांचा देश म्हणून आपण ज्या पद्धतीने ओळखतोय, मला विश्वास आहे आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचा भारत देश हा महासत्ता निश्चित पद्धतीने बनेल, हा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.